सलग 2 दिवस महाड शहरासह ग्रामीण भागात व संपूर्ण रायगड जिल्ह्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे तसेच रविवारी संपूर्ण दिवस मुसळधार पाऊस कोसळत असल्याने महाड व पोलादपूर तालुक्यातील नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्याने तालुक्यातील महाड रायगड, महाड म्हाप्रळ मार्गावर पुराचे पाणी आल्याने हे मार्ग बंद ठेवण्यात आले होते. महाड तालुक्यामध्ये सलग 2 दिवस मुसळधार पाऊस पडत असून या मुसळधार पावसामुळे सावित्री, गांधारी, काळ या नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. या नद्यांमधील पुराचे पाणी महाड रायगड मार्ग, महाड म्हाप्रळ आणि बिरवाडी गावातील मार्गावर आल्याने हे मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आले होते. मुसळधार पावसामुळे शहरातील तसेच तालुक्यातील जनजीवन देखील विस्कळीत झाले आहे. महाड व पोलादपूर तसेच बिरवाडी येथील बाजारपेठेमध्ये शुकशुकाट दिसत होता. अनेक व्यापाऱ्यांनी संभाव्य पुराचा धोका लक्षात घेऊन दुकानातील सामानाची आवराआवर केल्याचे चित्र महाड व पोलादपूर या दोन तालुक्यात पाहावयास मिळत होते. महाड प्रशासनाकडून संभाव्य पूर परिस्थितीवर लक्ष ठेवले जात आहे. नदीच्या पाण्याची पातळी ज्या ठिकाणी मोजली जात आहे त्या ठिकाणाहून नागरिकांना सतर्क केले जात आहे. महाड तालुक्यात पडणाऱ्या पावसात महाबळेश्वर आणि वरंध तसेच किल्ले रायगड परिसरात मोठ्या प्रमाणावर पडणाऱ्या पावसाच्या पाण्याची भर पडत आहे. महाबळेश्वरमधून येणारे पाणी पोलादपूर जवळ रानबाजिरे धरणामध्ये अडवले जाते. मात्र मोठ्या प्रमाणावर पाणी आल्याने या धरणातून देखील पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर होत आहे. रानबाजेरी धरणातून दुपारी 3 वाजेपर्यंत प्रति सेकंद 726 सेंटीमीटर पाण्याचा विसर्ग केला जात होता. यामुळे सावित्री नदीची पातळी 4 वाजेपर्यंत 6.40 मीटर इतकी झाली होती. संभाव्य पुराच्या भीतीमुळे महाड शहर व परिसरातील नागरिकांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली आहे. जमिनीलगत राहणाऱ्या घरांमध्ये पुराचे पाणी शिरून नुकसान होत असल्याने या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संभाव्य पुराचा धोका लक्षात घेऊन प्रशासनाने देखील आपत्कालीन व्यवस्था सज्ज ठेवली आहे. रात्रीच्या सुमारास भरती असल्याने महाडमध्ये पुराचे पाणी शिरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.